नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. आजचा व्लॉग स्पेशल आहे कारण आज या मुलीचा, ही जी मुलगी मध्ये बसले ना, तिचा आज बड्डे. ब्लॅकमेल करते मला, आगाव आहे आगाव. आणि ह्यांचा दोघांचा नाश्ता चालू आहे आणि मी आता तुम्हाला दाखवते, मेंदूवडे तळते. हे बघा, तर आता नाश्ता बनवते आणि आता एकेकांना सगळ्यांना देते. आज मी कामावर नाही जाणार आहे, आज मी सुट्टी घेतलेली आहे. आज मला मिळाले सुट्टी, नशीब. तर मी आता हे सगळं आवरून घेते, यांना नाश्ता देते. काम आज भरपूर आहे अजून, देवपूजा आहे, भांडी आहे, कपडे आहेत, भरपूर अशी कामं आहेत. तर आता मी सगळं आवरून घेते. दुर्वा जा, तोंड घे धुवून, तुला पण नाश्ता घे करून, मी मला कामाला. चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मंडळी हे बघा, आता आम्ही सगळे रेडी आहोत. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. नव्याचा बड्डे आहे, त्याच्यामुळे मुलींना थोडं बाहेर फिरायला घेऊन जातो आहे आणि संध्याकाळी घरीच छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. आणि आता फक्त त्यांना दोघींना फिरवून येते. हिची दहावी आहे म्हणून कुठे जाता नाही येत, त्याच्यामुळे हिला पण आता गोल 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 फिरवणार आहे. सारखी मागे लागले, कंटाळा आलाय कंटाळा आलाय. आता हिला फिरवते आणि तिच्याबरोबर हिला पण फिरवते.
मी तर फिरणारच आहे.
असं असं या दोघींना मिळून फिरवते आणि जोडीला विचारा साहेबांना पण फिरवूया.
गोल गोल घू.
तर चला आता आपण निघूया, तुम्हाला कळेलच आम्ही कुठे जातोय. चला मग मंडळी, फायनली आता आम्ही पोचलेलो आहे बघा मॉलमध्ये. एक्सपिरा मॉल आहे, आम्ही एक्सपिरा मॉलला आलो आहे. सगळेजण आहेत, रुपा पण आहे. कुठे गेली ग ती? तिकडे गेली. एक्सपिरा मॉल.
अरे इथं बघा.
रुपा पण आले, हेच फिरवणार आहे आता आम्हाला. मला काय माहिती नाही. चला फिरूया.
चलो.
तर फोटो काढते. हां, फोटो काढा फोटो काढा. झुडिओमध्ये आलो. नेलपेंट आहे वन नाईन्टी नाईनच्या.
कुठले शूज? हे बघ, लहान आहेत. लिपस्टिक घेतली, बघूया यूज करू. जायचं मॅक्समध्ये. हां चल मॅक्समध्ये. काय घेतलंस? हां तुला असंच हवं होतं ना? फायनली हे बघ कपडे घेतले दुर्वाला आणि नव्याला. चला आता पुढे बघू काय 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 घ्यायचं आहे. चलो गेम्स खेळायचे. हा आता आमचा गेम खेळून झालेला आहे. आता जरा फोटोबा करूया, भूक लागले. भूक लागले ना ग? चला आता काहीतरी खाऊन घेऊया. चला बघूया काय ऑर्डर करायचं. पिझ्झा आलेला आहे आणि गार्लिक ब्रेड आणि पेप्सी आहे की कोक आहे ग?
नऊ तुला नको काय? पेप्सी पेप्सी
पेप्सी आहे. किती मागवले? चारच ना? तुला थोडं प्यायला येतो ग. बघ ग्लास किती मोठा आहे बघ.
थोडं पी, मम्मीच्यातलं पी.
हा मोठा आहे बघ ग्लास.
नो वे.
थोडं पी ना. नाही नाही पिझ्झा खा. हे बघा नऊ नऊ बिझी झाली.
तर या सगळ्यांनी पिझ्झा खायला आणि गार्लिक ब्रेड घे ना, हे घे घे थोडासा पेप्सी. काय ग,
नको तर नको.
नको तर नको.
साईडला टाकण्याचं सांडल परत.
हा पेप्सी साईडला ठेवा, नाही तर ते चष्म्यासारखं व्हायचं. दिसतंय ना, दिसतंय का? नाही तर तो बल्दीकडेच पडायचा. गरम आहे ना? हम्म. चला सुरुवात करा. चला आता आम्ही निघालोय. झालं मॉल फिरून झालं, खेळून झालं, खाऊन झालं आणि फिरून पण झालं. चला आता घरी जातोय. आता आपण घरीच भेटू. घरी पण आता बर्थडे छोटासा सेलिब्रेशन करूया. चलो थांब यातलं काढ. वा, कुठला फ्लेवर आहे?
मिक्स आहे.
मिक्स फ्लेवर आहे.
हा हा
दीदीच्या मांडीवर बस, हा, दीदीच्या मांडीवर बस. नऊ तू बस आणि त्याला मांडीवर घे.
खुश बघ किती झाला. बस त्याला बस.
जा बस, दीदीच्या मांडीवर घे, बस जा. हे घे, हे बघ. हात नको लावू हा, आपण कापूया हा केक.
थांब जरा.
थांब थांब जरा, स्टॉप कर. तर आता मी आईकडे आलोय आणि नव्याचा बर्थडे आता आईकडेच करणार आहे. हे बघा छोटासा केक आणलाय आणि आमचा शिवांश पण बसलाय. हाय काय, हाय काय, हाय, व्हेरी गुड.
अरे वा,
तर घरातलीच माणसं आहे, आम्ही घरातल्या घरातच करतोय. हे बघा बाकी कोणी नाही आहे, एकदम छोटासा सेलिब्रेशन आहे आपला. तर चला मग आता नव्याचा केक आपण कापूया, बर्थडे केक.
त्याला पण
तुला पण लावूया आपण, तुला आवडतो.
बाबुडी,
हा कर.
कॅमेऱ्याकडे बघा जरा.
ए बाबुडी,
हा
इथे बघ,
बाबुडी इकडे बघ.
बाबू आकार, व्हेरी गुड.
इथे बघ, इथे बघा, इथे बघा.
इकडे
ओहो.
नजर नको लावून दे रे पोराला. इकडे बघा. शाबाश.
इकडे पण स्माइल द्या.
हस हस स्माईल, हस.
आई मग रुपा करेल,
चला स्माइल करा, स्माइल करा.
तुला पण पाहिजे?
मग दुर्वा करेल, झाल्या पाच जणी.
बो बबडी
इकडे पण बघा.
बघा बघा, बर्थडे गर्ल बघ.
आता रुपा तू जा, रुपा जा, मग नंतर दुर्वा जाईल.
हो शंभो.
फक्त आरती करताना घ्यायचं स्टॉप करायचं, जे मेन मेन ते कॅचअप करायचं.
हा टीका लावला बाबू. थांब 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 थांब.
हा दिवा दुर्वा आली, दुर्वा.
थांब. शिवांश, केक कापायचा ना, थांब.
थांब, केक कापायचे बाळा.
Happy birthday to you. Happy birthday dear Navya. Happy birthday to you.
हो.
कापा कापा केक कापा.
थांब थांब थांब.
चला भरवा.
ते हे करा ना, काय काय कट करा, हाताने काय घाण लावताय.
नाही.
हो बा, दुश्मन नाही तो, बहीण आहे.
बरं तू पण भरव दुर्वातीला.
हो हो, चाव चाव चाव. हा मामीला बोलवलं, आईला,
आई, आई.
मामा
बरोबर.
हे घे.
माझा उपास.
उपास सोडला ना अजून?
तुझा मामा कुठे? कोण काढतो फोटो?
हा मी काढते, मी काढते.
हे काय बर्थडे गिफ्ट? काय काय बर्थडे गिफ्ट?
काही
मनी, चॉकलेट आणि मणी.
हा चलो स्टार्ट.
ए,
तुला पाहिजे लला.
हे थांब थांब. नऊ नऊ नऊ.
Happy birthday.
Happy birthday.
इकडे बघा, इकडे बघा.
वरती वर बस.
हलवायचं या टोपात काढा पण.
टोपात कशाला, साईड साईडने घ्यायचं.
थांब शिवांश, थांब.
ए बसा ना, तू बसा ना. हा पा ओरडणार का ए?
तर आता मी जेवायला बसतोय. हे बघा, आणि पनीर बिर्याणी मागवले. आज संकष्टी आहे त्याच्यामुळे पनीर बिर्याणी मागवले. तर आता मी इथे जेवायला बसतोय.
अरे पकड पकड.
सगळे बसले जेवायला, हे नॉनव्हेजवाले.
आमचा शिवांश पण बघा हाताने खातोय. दादा वरण भात, त्याला नाही आवडत बिर्याणी आणि आम्ही सगळे बिर्याणीवाले आहोत.
बोलवायचं ना जेवायला.
तर या सगळ्यांनी जेवायला पनीर बिर्याणी आहे
आणि डाळ भात आहे. या हो.
आणि दादाकडे डाळ भात आहे, त्याला बिर्याणी नाही आवडत, कुठलीच बिर्याणी नाही आवडत, त्याच्यामुळे तो वरण भात खातोय आणि आम्ही बिर्याणी खातोय.
जाऊ दे मला चार शिवाय.
तर या तर या सगळ्यांनी जेवायला. आपण भेटूया नंतर जेवण झाल्यावर.
नव्याच्या
नाहीच तर शंभर केक चेहरा एक केक घे.
नीट ठेवा नाही तर तो हे होईल.
बाबडी
त्याला दे ना थोडं खायला, डिशमध्ये दे, डिशमध्ये.
दे. हात काढ, हात काढ, हात काढ.
हे तू पाहिलं नसतं का?
थांब जरा, लगेच नुसता पत्ता करू नको.
मला नाही पागल.
काय काम नाही काय नाही मला तर.
इकडे शोकेशवर ठेव दुर्वा.
ते तुम्ही उद्या खा, लागेल ना बॉक्स. बॉडी सोप
काम करायचं बोलताय मी नाव बोलतायच ना.
ती भाजलेली होती ना, ती नरम झाली.
गरम गरम आहे.
हं, गरम आहे.
ये.
दिलं त्याला? हं, खा. गरम आहे ना?
काय थोडंसं दे ना मला.
चला आता आम्ही निघतोय. उठा विचारे, का जास्त झालं
हा काय
व्हेज व्हेज मसाला लावणारे बाई
जेवण? चला
बोलतात ना कुणाच्या घरात सुख आता.
शिवांश बाय, मी चालली आता, बाय कर, बाय.
बाय करा. कोणी टाकलं? कधी टाकलं?
शी शी
कर बाय कर बाय कर बाय बाय कट कर.
हे घे, बघ चालू केलंय, कर बाय कर. मामीला जायचं उद्या कामाला, चला झोपून दे त्यांना, आराम करून दे.
ए लालू,
चला पिशवी घे,
चलो भाग.
लालू, अरे लालू, अरे लालू, लालू, हे कोण
ही पिशवी घे.
बाय कर दीदीला, बाय बाय.
घेणार? कोण घेणार?
हा तो घ्यायचा आहे, हातात पकड,
बर्थडे गर्ल उचला.
चला.
हातात पकड. तिच्या हातात एक एक पिशवी आहे दुर्वा,
तो कसला व्हिडिओ काढतोय? हा काय बाबू या या टाटा करी.
जरा सगळं काढायचं असतं.
आणि ती चालली काय काय करायला घरी.
बाय.
बाय
काय आम्ही चाललो बबली,
बाय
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 या.
जाऊ.
बाय करे.
बाय.
ए लालू.
चल आई, आई चल जाऊ, झोपा आता.
तो बोलतोय एवढे चांगलं.
हा, चला बाय.
बाय कर.
चल.
लावूया, खडी लावूया, बाय.
पिल्ला.
करते मग एवढा का जोर लावतेस?
चांगलं झाले, चांगलं झाले.
हा नको मला आता, नको नको.
थोडस खा.
हा नको.
हे घे. छोटूसा तुकडा. पप्पा.
कॅडबरी खाते. आता आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि
खूप थकलेलो आहोत. आता आम्ही पण झोपतो आणि तुम्ही पण झोपा.
कपडे सुकत घातलेत आत्ताच. नवने आणि दुर्वाने घातलेत कपडे सुकत. आणि आता साडे अकरा वाजून गेलेले आहेत. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.